मी आलेली आहे चिपळूण तालुक्यातील सावर्डे या गावी. हा रात्रीचं सीनरी आहे. खूप छान वाटलं माझ्या गावाला जाऊन. आता हे केदारनाथ मंदिर आहे सावर्डे गावातले. खूप जागृत देवस्थान आहे हे. या देवाला या गावातले लोक खूप मानतात. खूप मानाचा देव आहे हा आणि आपली इच्छा पूर्ण करणारा देव आहे. आपण जे मागू ते आपल्याला मिळणारच. हा देव आपल्याला देताना काहीच कमी पडू देत नाही. खूप छान असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर, झाडं हे आपल्याला मन हेलावून टाकणारे दृश्य आहे. या मंदिरात गेल्यावर खूप छान असं वाटतं. असं वाटतं तिथेच बसून राहावं. आणि बाजूच्या मंदिराच्या बाजूलाही दुसरे देव आहेत. तिथे एक घोडा पण आहे. हा घोडा ज्यावेळेला शिमग्यामध्ये पालखी असते त्या पालखीच्या वेळेला हा घोडा तिथून बाहेर काढला जातो. आता मी आलेली आहे शंकराच्या मंदिराच्या बाजूला एक नदी आहे. कधी बघितलं तर तुम्ही शंकराच्या मंदिराच्या बाजूला काहीतरी पाण्याचं ठिकाण असतं आणि त्याच ठिकाणी शंकराचं मंदिर असतं. खूप सुंदर असं हे शंकराचं मंदिर आहे. पिंड पण बघा किती सुंदर आहे. इथे आल्यावरती पण खरंच म्हणजे जणू काही कोकण हे.